यशवंत तात्या जी का असेल ती कुठं जातील तिथं. आमच्या गावात भयंकर विकास केला, चांगल्या पद्धतीची कामं पण केली ती मोठी. आम्ही फक्त यशवंत तात्याचा माणूस.
सर तात्यांचं वैयक्तिक काम चांगलं चांगलं आहे बरं का, त्याचा काही विषय नाही. आता तात्या कोणत्या पक्षात उभा राहतात ते डिपेंड आहे.
जुनी माणसं धरणार, नवी धरत नाही.
शरद पवार साहेब म्हणतील ते.
कोण का होणार राष्ट्रवादी, आम्ही फिक्स मतदान राष्ट्रवादीला करणार.
शरद पवार मागे शरद पवार जे उमेदवार देते त्यांना मतदान.
लोकसभा वेगळी आणि विधानसभा वेगळी.
त्यात काय आहे नाही कोणी उमेदवार पाहिजे ते?
हा यशवंत तात्याचं काम चांगलंच आहे.
यशवंत तात्याचं काम चांगलं आहे. तात्याच्या विरोधात फाईट देणारा सध्या विरोधात तसा कोणच नाही. आमचा sarakoli पूल रस्ता बरेच दिवस पेंडिंग होता, ते रस्ते त्यांनी काम केलं आणि त्यांना आम्ही मतदान करणार आहे आणि त्यांना चांगल्या मताने निवडून येतील.
मी भाजपचंच आहे.
का बरं भाजपला?
आमच्या माझेच काम आम्हाला सगळं सुविधा केलेली. पाच लाख पंचवीस हजार दवाखान्याला दिल्यात.
बर हां.
पुन्हा दोन हजार पेन्शन मिळते.
बर हां.
रेशन फुकट मिळते.
लोकसभेला काँग्रेसचं वातावरण होतं आणि भगीरथ भालकेंनी काँग्रेसला पाठिंबा दिला, त्याच्यामुळे काँग्रेसला लोकांनी मतदान केलं.
त्याचं काम तर चांगलं आहे इकडलं.
आमदारकीला आपलं यशवंत माने रस्ते केलं आपलं पंधरा दिवसाला गावात दौरा असतोय त्याचा.
लोक म्हणते भाजप नको म्हणते आता ह्या बारे.
ज्याला खायला मिळालं नाही ती म्हणते ती.
हां हां.
ह्याच्या आधी पन्नास वर्षात काय होतं का कुठले पैसे? काय ना काय महिन्याला येते पैसे. दोन हजार मिळते तर ही दीड हजाराचा फॉर्म भरलाय.
राजन पाटलानं काय केलंय, यशवंत मानेला उमेदवार फिक्स केली. राजन पाटील आहे तिकडेच हे उमेदवार येणार निवडून. यशवंत माने हवा इकडे लय निधी दिला. आता आंब्यात पूल दिलाय जवळ तीस कोटी रुपये, त्यामुळे इकडे यशवंत मानेनं भरपूर कामं केली. विकासाला प्राधान्य हे आता खासदारकीचं नाही, आमदारकीचं इलेक्शन. राजन पाटलाच काय चालत नाही, फक्त माने वैयक्तिक माणूस चांगला, त्यामुळे त्याला मतं थोडी पडते.
अजित पवार हे आम्ही मानत नाही. शरद पवार तुतारी.
म्हणजे आमदार कोण आता इथं?
यशवंत माने.
आला तरी बी आम्ही भाजपचंच आहे, पडला तरी बी आम्ही भाजपचंच आहे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, लोकसभेची निवडणूक संपली आणि आता विधानसभेचा रणसंग्राम संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला बघायला मिळेल. खरं तर लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर भाजपला अगदी कमी जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जागा मिळायला बघितल्या. खरं तर आपण ही लोकसभेला महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांच्या त्या ठिकाणी कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तो आपण महाराष्ट्र माझावरती बघितलाच. आता आपण विधानसभा सुरू होणार आहे, अगदी दोन तीन महिन्यावरती विधानसभा आहे आणि आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांचा नेमका कौल काय आहे, लोक कोणाला विचार करतात, लोक कोणाला मतदान करणार आहे ते, आणि या एकूण अनुषंगानं पक्ष असेल, वर महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, नेमकं लोकांच्या मनात नेमकं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आज आजपासून या ठिकाणी सुरुवात केली. असं तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील, ग्राउंड रिपोर्टवरती नेमकं लोकांचं म्हणणं काय हे जाणून घ्यायचं असेल तर महाराष्ट्र माझा तुम्ही सबस्क्राईब करा. आज मी जिथं उभा आहे ते sarakoli गाव आहे. हे sarakoli गाव पंढरपूर तालुक्यात जरी असलं तर हे गाव मोहोळ मतदारसंघामध्ये जोडले. नेमकं या सरकोलीकरांचं म्हणणं काय आहे, आज आठवडे बाजार आहे, गर्दी भरपूर आहे लोकांची, नेमकं लोक या आमदारकीला कोणाला निवडून देणार विचार करतात हे बघणार आहे. आणि त्यासोबत ज्या भाजपनं योजना आणल्यात, आता मध्यंतरी अधिवेशनाच्या योजना मंजूर केल्या, मग महिलांना दीड हजारचा त्या ठिकाणी महिन्याला मिळणार असतील, दुधाच्या दरांना अनु अनुदान असेल, आणि या एकूण अनुषंगाने नेमकं लोकांचं म्हणणं काय आहे, महिलांचं म्हणणं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सध्याला बघितलं तर अजून कोण उमेदवार पक्ष हे जरी फिक्स नसलं तरी पण या ठिकाणी बघत असताना मोहोळमध्ये बघत असताना अनेक लोकांची नावं चर्चेत आहे. मध्ये विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांचं नाव सध्याला चर्चेला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, कारण परवाच राजन पाटील यांनी त्यांची उमेदवारी महायुती आघाडीकडून त्या ठिकाणी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीकडून कोणी उमेदवार नाही तरी पण राजू खरे असतील, त्यासोबत रमेश कदम असतील आणि लक्ष्मण ढोबळे असतील यांची सुद्धा नावं चर्चेला त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये आहेत. नेमकं लोकांच्या मनात काय आहे, लोक कोणाला आमदार म्हणून बघतात, त्यासोबत यशवंत तात्या मानेने या पाच वर्षात कोणती कोणती कामं केली, लोक त्यांना फिरून निवडून देतील का, या एकूण अनुषंगानं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लोकांसोबत चर्चा करूया. चला तर मग नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सचिन मधुकर भोसले.
बर, लोकसभा संपली, तुम्ही तर दणका दिला इथं सरपंच.
दिला दिला म्हणजे काँग्रेस शिवाय नाही तर.
बर, आता विधानसभेला काय करायचं?
आता काय हाय इकडून आम्हाला मतदान नसलं तर भगीरथ भालकेला तिकडून लीड आहे.
मोहोळमध्ये काय करायचं?
मोहोळमध्ये आम्ही आता ह्यालाच काँग्रेस नाही तर राष्ट्रवादी जाईल.
बर, कोण आहे आता उमेदवार काँग्रेस?
कोण असेल त्यालाच टाकायचं. शिव शिवसेनेचं असलं तर शिवसेनेचं हे करायचं.
बर, महाविकास आघाडीला मागं.
हा, पण भाजपच्या मागे कोण जात नाही. भाजपनं काय सगळं वाटोळ करून ठेवलंय.
आता काय
काय काय काय काय तिथं काय चार जणांना आलं जण काय पुन्हा काय?
बर, घरचा फॉर्म भरला दीड हजार
हा, कसं भरून काय रहित केलं ते आता मग काय काल मोबाईल आले आणि गॅस फुकट देतो कोणाला काय चार दोन लोकांना दिला तेवढा सरस सरस द्या म्हणा सगळं.
कॅन्सल केलं. बर,
आता मोबाईलचा रिचार्ज वाढवला नाही, पन्नास रुपयाने वाढवलाय. मग ते कोणा भाजपच्या जायचं हा, दुसरं कोणाला जायचं आहे?
बर,
हे सगळे लुटून चालू आहे त्यांचं. दोन रु दोन रुपये द्यायचं आणि हजार रुपये न्यायचं.
राजन मालक म्हणतात यशवंत त्याला
काय नाही नाही, आम्ही जे का तिकडे ह्याला आहे ती काँग्रेस नाही तर राष्ट्रवादी शिवसेना.
कोण माणूस कोण नाव आहे नाही
कोण कोण दगड उभा करू द्या त्याने, त्यालाच मतदान.
त्यालाच मतदान.
हा, सरकुलीत नव्हती त्याला हे आहे हा हा, कोणाला पण असू द्या, मग कोण पण दगड उभा करू द्या.
काँग्रेसला. बर बर, बर, भगीरथ कसं कसं आहे तिकडे?
हा, त्याला देणार आम्ही. भगीरथ काय इकडे जरी कारखाना गेला असला काय इकडे नाही काय दामाजी आहे की ते काय बागेदारी दोघंच आहे ती, परिचारक आणि तीच आहे ती.
इकडे कुठं आता बर,
मग आता परिचारक सहकार्य करणारच आहे इकडे पण.
परिचारक सहकार्य करणार भालकेला.
करणार वादच नाही होय, भालके पण त्यांना मदत करणार आहे.
बर, हा, दोघांचं आटलोट झाले.
हा, मग ते काय दामाजीपासून ठरलंय.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
आता दाढी बघितली आम्हाला नानाची आठवण येते.
नानाचा माणूस आहे.
नानाचा माणूस आहे. बर, कसं कसं आता सरकोलीमध्ये आमदार कोण आता इथं?
यशवंत माने.
यशवंत तात्या माने फिरून पण यशवंत तात्याचं काम कसं आहे?
फिरून. काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे, पण आम्ही भालके प्रेमी आहे.
बर, दादा सांगतील तसं काय?
त्याशिवाय काय. दादा सांगतील.
बर, काय दादा सांगतील तसं म्हणते ते?
बरोबर आहे.
हा,
दादाशिवाय काय हलत नाही काय.
बर, दादा पंढरपूर त्यांचं मतदान इकडे तुम्ही सरकुलला मोहळा जोडलंय तुम्हाला.
नाही नाही, ते असलं तर दादा आम्हाला सांगेल तिथं आम्ही तिकडे मतदान करणार. काँग्रेसनं कोण उभा राहील त्याला मतदान करायचं तिकडे.
बर, हा,
काँग्रेस राष्ट्रवादी, दुसरं कोणाला मतदान करायचं नाही.
भाजपला नको आहे?
नाही नाही करायचं
तर आम्ही करत नाही.
बर, माणूस चांगला आहे यशवंत तात्या माने, चांगली कामं केली म्हणजे.
जरांगे पाटील काय सांगेल?
हा, बर, काय आरक्षणाचं काय अजून?
जरांगे पाटील काय सांगेल?
बर.
यशवंत माने, जरांगे पाटील आणि भगीरथ दादा यांना सोडून नाही.
हा हे सांगतील तेच करायचं.
सांगतील ते शंभर टक्के भगीरथ दादाला विचारूनच.
बर.
दुसरा नाही निर्णय.
दादा आता काय पंढरपुरी कारखाना नाही, काय नाही, कसं व्हायचं तिकडे?
म्हणजे भारतानं काम केली पहिली.
बर. हा,
त्याच्यावर सगळं चालतंय आता.
बर, त्याच्यावर चालवायचं सगळं.
चालवायचं सगळं.
ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव?
समाधान भोसले.
भोसले म्हणजे सरकुलीच. सरकुली भोसले भरपूर आहे.
भरपूर.
बर, तुम्ही तर कधी लोकसभेला निवडून?
बरोबर, पवाराची माणसं आम्ही.
पवारांची माणसं. बर, पहिल्यापासून का?
पहिल्यापासून.
बर, मग आता विधानसभेला काय करायचं?
पवार साहेब.
पवार साहेबच. यशवंत साहेबांनी लय काम केले, निधी आणलाय म्हणून बरंच काय काय
पवारकडे गेलं तरी यशवंत त्या
इथं म्हणजे पवार साहेबांना कोण उभा केलं त्यांना द्यायचं?
त्यांना द्यायचं.
बर, काय नाव कोणा चर्चेत आहे का नाही डोक्यात?
काय काय दगड उभा करू द्या, त्यांनाच द्यायचं मतदान.
हा, भाजपला का बरं नको?
नाही, भाजप आम्ही आयुष्यात का टाकलं नाही भाजपला.
आता त्यांनी काय दीड हजार रुपये महिला
काय करायचं, आम्ही घेत घेत नाही ती.
भरलाय घरचा फॉर्म?
भरतच नाही आम्ही, नकोच आम्हाला ती.
दीड हजार रुपये फॉर्म भरलाय?
नकोच ती, काय उपयोग आहे त्याचा?
बर.
इलेक्शन पुरता होती, परत काय मिळतंय त्याचं?
हा, नाही निवडणुकीत जमलाय काय ते?
मिळणार नाही. हा, जमलाय तिनं.
बर.
हा, काय नाही.
आता यशवंत साहेब तर मग राजन पाटील मध्ये लय कामं केली, त्यांना फिरून उमेदवारी लागते.
पवार साहेब.
नाही, काय म्हणताय?
सभा सुद्धा त्याची होऊ द्यायची नाही.
कुणाची?
राजन पाटला.
सभा होऊ द्यायची नाही.
अजित पवार हे आम्ही मानत नाही. शरद पवार तुतारी.
बर,
तुतारी.
बर, कशा कशासाठी तुतारीला द्यायचं?
पवाराकडे
पवार साहेब.
हा,
पवार साहेब. बाकी बघा काय बघायचं.
आरक्षणाचं काय?
नाही, स्कीमा कसल्या राबवल्या त्या? एक नंबर.
फॉर्म भरलाय म्हणते. फॉर्म भरलाय म्हणते आता.
पवार साहेब म्हणजे पवार बी दोन आहेत, एक अजित पवार आहे. आता राजन पाटलानं काय केलंय, यशवंत मानेला उमेदवारी फिक्स केली.
फिक्स.
राजन पाटील आहे तिकडेच उमेदवार येणार निवडून.
काय काम केली?
भरपूर काम केले, भरपूर निवेदन दिलं. यशवंत माने हवा इकडे लय निधी दिला. आता आंब्यात पूल दिलाय जवळ तीस कोटी रुपये. त्यामुळे इकडे यशवंत मानेने भरपूर कामं केली.
लोकसभेला दणका कसं काय बसला इथनं?
लोकसभेला ती जनतेचा कौल होता. नाही नाही, पण विकासाला प्राधान्य. हे आता खासदारकीच नाही, आमदारकीच इलेक्शन. माणूस नाही, संपर्क असतो माणसाचा, आमदारचा संपर्क असतो, जसा खासदारचा संपर्क नसतो. त्याला भरपूर गाव असते.
सगळं.
इथं कसं आहे, त्यांनी इथं राजन पाटलाच काय चालत नाही, फक्त माने वैयक्तिक माणूस चांगला, त्यामुळे त्याला मतं थोडी पडतील.
पडतील. आणि त्यांच्या विरोधात कोण नाव आहे ते आता?
नाही, सध्या तर कोण
नाही. बर, नमस्कार हो. काय नाव?
जगताप.
नक्कीच गाव का?
हां.
बर, काय सरकुलकरांनी दणका दिला आता लोकसभेला, आता विधानसभेला काय करायचं?
कोणत्या बी तीच करणार आहे ती.
काय करणार आहे ती?
पहिले केलंय तीच.
भाजपाला नको आहे?
भाजपला
नको.
ठीक आहे. काय नाव साहेब?
सुभाष बिडकर.
हेच गाव?
सरकोली.
बर, काय सरकोली आमदारच्या काळात काय कामं झाली ते इथं?
कामं झाली ती.
बर, त्यांना परत एकदा राजन पाटील उमेदवार दिले.
कामं झाली. राजन पाटलाला नाही, भाजपला निवडून द्यायचं नाही.
हा,
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस.
बर, काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गटाला.
शरद पवार गटाला.
राजू पाटील चोर परत सांगा ती महाडिक चोर आला नाही का?
काय काय परत सांगा हे?
सात महिने झाले बिल बोलत नाही मी जास्त काय तर.
पहिल्यांदा सांगा कोण कोण चोर आहे? हा, बर. ठीक आहे.
देतो
अजून एकदा. बर, लोक म्हणते बा महायुतीकडे नाही म्हणते, लई महागाई वाढवली तिने.
नाही नाही, तसं काय नाही.
हा बर, काय गावात लोक काय चर्चा असते आता आमदारकीची?
काय नाही, त्यांना आमदार करायचाच निर्णय आहे त्यांचा सगळ्यांचा.
यशवंत मानेला. बर, लोक देतील या फटका दिला ह्याला लोकसभेला म्हणते.
नाही नाही, निवडून देतील त्यांना.
हम्म.
कामं त्यांची भरपूर आहे ती, तसे सगळीकडे मोहोळ तालुक्यात सगळीकडून जास्त त्यांना हे.
खासदारकीला कशी काय मतं पडली?
खासदारकीला कसं जरा प्रायव्हेट असल्यामुळे तिकडं सांगता येत नाही ते.
बरं,
लाट आहे एक.
हा, माझं तसं होणार नाही इथं
नाही होणार होणार यशवंत माने येणार.
यशवंत माने येणार असं यांचं मत आहे. पाठीमागं काय लोकांना चर्चा करूया. बाजार स्वस्त आहे, लय महाग झालाय.
भरलाय, महाग झालाय.
असू दे शेतकऱ्या, जाऊ दे शेतकऱ्याला पैसे.
जाऊ दे काय.
बर, दुधात दर बी वाढले तर म्हणा आता.
कुठलं वाढायला आहे तसं
काय तीस का पस्तीस रुपये केले की लय रंगवलंय म्हणलं.
अजून काय रंगवा लागतंय.
मग आता आमदार कोणाला रंगवायचा?
आमदार आमच्या मनानं.
मग तुमच्या मनातच काय आहे थोडं सांगा आम्हाला बी.
आम्ही भाजपवाले आहे.
भाजपवाल्यांना?
हां.
बर, भाजपमध्ये कोण आहे आता?
कुठं?
इथं मोहोळमध्ये.
मोहोळमध्ये नाही.
तुम्ही कुठं आहे मग?
मोहोळ आमदारच वेगळा आहे.
बर,
आता उभा राहणारा कोणी येतोय कोणाला ठाव.
आता यशवंत ते उभं राहील की भाजपच्या माध्यमात येतं महायुतीकडनं?
आम्ही भाजपचंच आहे.
का बरं भाजपला?
आमच्या माझेच काम आम्हाला सगळंच येते केलेले.
काय काय केले त्याने?
पाच लाख पंचवीस हजार दवाखान्याला दिल्यात.
बर, हां.
पुन्हा दोन हजार पेन्शन मिळते.
बर, हां.
रेशन फुकट मिळते.
हम्म, हम्म.
मी भीमराव डिगे.
हां हां. काँग्रेस काय देत नव्हतं पहिलं?
पहिलं काय नाही.
हां,
पहिलं नुसतं नाव आहे.
बर बर, हां. मग तरी लोकांनी आता आम खासदार पाडला घेतला.
चालायचं त्याला काय असते.
हां,
कोणतरी पडणार आहे, कोणतरी येणार आहे.
बर, हां.
आम्ही आला तरी बी आम्ही भाजपचंच आहे, पडला तरी बी आम्ही भाजपचंच आहे.
हम्म, हम्म. पहिल्यापासून भाजपचंच.
भाजपचं.
बर, चांगलं काम आहे त्यांचं. ठीक आहे, तर भाजपचंच काम चांगलं असं यांचं म्हणणं आहे. नमस्कार.
नमस्कार.
भरला का बाजार?
भरला की बाजार.
वांगीच घेतली नुसती?
घेतली वांगी घेतली, माळवे घेतली.
लागते स्वस्त झाले मागाय आता.
लय महागानं.
बरं, गाव सरकुलीच का?
गाव सरकुलीच.
बर, आता आमदारकी जवळ आली आहे, बघा म्हणून लोक आहे मनात काय चाललंय, काय करतील लोक, काय विचार आहे आता आमदारकीला इथं?
काम करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं.
मग कुणी यशवंत त्यानं काम केलं का पाच वर्षात?
चांगलं काम केलं त्यानं.
चांगलं काम केलंय.
अगदी एक नंबर काम केलं.
बर, काय तुमच्याकडे काय काय केलं?
काय सगळं रस्त्याला निधी दिला, देवळाला पर्यटन स्थळाला निधी दिला.
बर बर, हां.
बाकी सांगेल त्या लोकांच्या सेवेसाठी सदैव हजर असतात.
मग आता लोक मध्ये ते भाजपमध्ये तिकडे महायुतीमध्ये त्यांना निवडून द्यायचं नाही म्हणते.
तसं काय त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर आहे शेवटी, काम करण्यावर नाही.
हां, बर, लोक भाजपला लय वैतागली ती इथली.
ती काय जनतेतला कौल आहे.
बर हां.
जनतेतल्या कौलापुढं आपण काय करू शकतो?
ते घरच्यांचं दीड हजार रुपये भरला पैसे, ते फॉर्म भरला का?
नाही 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 भरू शकत.
का?
काय फसवी योजना वाटते जरा.
मी योजना फसवी वाटते, पण भरून तर ठेवायचं, मिळलं तर मिळलं.
नाही नाही तसं घ्यायचं नाही.
घ्यायचं नाही तर बरं, पण इथं भाजपचा उमेदवार पाहिजे काय?
अजिबात घ्यायचं नाही.
उमेदवार यशवंत ते माने पाहिजे.
उमेदवार माने पाहिजे.
माने पाहिजे. ते राजू खरे पण आपदा लागले तर ढोबळे पण आपदा लागले तिकडून.
आपलं मग काम काम करणाऱ्याला काय आपण संधी देणारच.
हम्म, हम्म, बर.
चांगलं काम करणारा कोणालाही संधी देणार.
देणार आहे.
अगदी संधी.
ठीक आहे, चांगलं काम करणाऱ्या संधी देणार असं यांचं मत आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
शिवसेना शरद गोडके.
गोडके सरकुलीच?
नाही, आंबे.
आंबे म्हणजे मोहोळ मतदारसंघ.
हां.
काय चर्चा चालू आहे गावामध्ये आता? मोहोळमध्ये काय कोणाला आमदार करायचं कसं?
काय माहित आता, बघूया आता कोण उभारते त्याच्यावर.
आता यशवंत त्या मानेल तर जवळपास उमेदवार जाहीर केले फिरून एकदा.
बघू आता कसं आहे या वर्षी.
काम काय केलं त्यांनी?
कामं झाली थोडीफार.
बर.
हां.
मग आता ही निवडणूक यशवंत तात्या म्हणून करायची का भाजप काँग्रेस म्हणून बघायची?
अं, ज्याचा विकास आहे त्याला मत आहे.
ज्याला विकास त्याला मतदान करायचं. रमेश कदम पण उभा आहे, चालू आहे त्यांचं.
बघूया आता ज्याचा विकास आहे, जे काय हे करेल ते.
बर. लोकसभेला काय गावात पडली मत?
लोकसभेला काँग्रेस ज्यादा.
काँग्रेस ज्यादा आहे. तसं होईल का आता इथं पण आमदारकीला पण?
होईल.
होईल. ठीक आहे. लोक लय निवडून घ्यायला लागलाय.
नमस्कार. कोथमीर घेतली.
लय निवडा लागलाय.
लय कुठे निवडली, थोडी निवडली.
आता आमदार बी निवडायचा आपल्याला जवळ आले आता.
निवडायचं.
कसा निवडायचा?
तेवढाच आपल्या आपल्या मनानं काय होईल ते होईल.
बर.
हं.
पण आता काय जर अशी डोक्यात?
डोक्यात काय अजून नाही, उभा कोण राहते ह्याच्यावर अवलंबून.
आता यशवंत ते माने फिरून उभा राहायचं म्हणते तर सरकुली. हा, इथं मोहोळमधनं.
माने. हां.
चांगला आहे माणूस.
चांगला आहे.
बर. लोक देतील निवडून फिरून.
देतील काय सांग.
काय सांगाव?
गा गावातला बी उमेदवार आहे.
कोण?
भगीरथ भालके.
ती पंढरपूरमधला आहे ती.
मग कोणतं मोहोळमधनं मला विचारतात होय?
हा, मोहोळमधनं.
येईल की मग मोहोळ आमचा म- मतदारसंघ मोहोळलाच आहे.
बर, ठीक आहे दादा.
नमस्कार.
काय नाव?
शशिकांत भोसले.
शशिकांत भोसले.
हा.
बर, काय भोसलेंचं काय म्हणणं आहे आता आमदारकीला?
आमदारकीला आपलं यशवंत माने.
यशवंत मानेच.
हा.
बर, लय काम केली आहे त्यांनी काय?
काम केली, भरपूर काम केली ती.
बर, काय काय केलं सांगा बरं.
रस्ते केलं आपलं, रा- पंधरा दिवसाला गावात अं, प्र- दौरा असतोय त्याचा, गाठीभेट दौरा. हा.
मग त्यांना खासदारकीला काय पडलं मग ह्यांना राम सातपुतेंना?
दोघालाही थोडं थोडं वाटून का.
बर, हा, दोघांना पण थोडं थोडं वाटून.
मग काय?
एकाला सगळं नको आहे.
एकाला सगळं नको.
बर.
हा.
लय सर, दीड हजार रुपये लीड दिले प्रणिती शिंदेला.
खासदारकीला दिलं आता नवा वाटून म्हणल्यावर आता ह्याला आहे परत.
मग आता आमदारकी फिरून आता ह्यांच्याकडे आणायची.
हा, यांच्याकडे आणायचं.
बर.
हा.
लोक म्हणते भाजप नको म्हणते आता ह्या बारे, महाविकास आघाडी महायुती नको म्हणते.
ज्याला खायला मिळालं नाही ती म्हणते ती.
हा हा
हा. ह्याच्या आधी पन्नास वर्षात काय होतं का कुठले पैसे?
हा हा.
काय ना काय महिन्याला येते पैसे.
आता तुम्हाला काय काय मिळतंय?
हा.
काय काय मिळतंय?
दोन हजार मिळते तर ही दीड हजाराचा फॉर्म भरलाय.
भरलाय का?
मग.
हा.
हा.
मिळते ना ते? हा.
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 मी शेतकरी नाही, कशाला माझं जाते?
बरं, काय काम काय करताय?
हा.
काम काय करताय?
मोलमजुरी करतोय.
बर बर हा.
हा.
महागाई लई झाली म्हणते.
हा, महागाई रोजगार बी तसाच वाढला आणि काय महागाई करते.
बर, हा.
हा.
त्यामुळे भाजपच.
भाजपच.
ठीक आहे, त्यामुळे भाजपच असं यांचं म्हणणं आहे. सरकोली ना?
सरकोली.
बर, काय सरकोलीकर पोरं काय म्हणतात, कोणाला आमदार करायचं करून?
आ
आमदार कोणाला करायचं मोहोळमधनं?
राजन मालक.
राजन मालक म्हणतील तसं आहे काय? बर.
भाजप.
बर.
राजन मालक भाजपमध्ये गेला म्हणून भाजपच.
मग लोकसभेला का बरं पाडलं?
जरा काय तर वातावरण असतंय म्हणून जरा थोडंफार.
हां. बर, आता कोण उमेदवार जाहीर केलाय का?
उमेदवार जाहीर केला आहे राजन मालकानं.
कोण केलाय?
यशवंत तात्या.
बर, चांगलं आहे काम त्यांचं?
हो, काम चांगलं आहे.
बर, देतील लोक पुढे निवडून?
हो, देणार ना.
देतील.
काम चांगलं आहे, देणार ना.
ठीक आहे, यशवंत तात्याचं काम चांगलं आहे, त्यांना फिरून निवडून देणार म्हणते. सर नमस्कार.
नमस्ते, बोला.
तर जरा विधानसभा जवळ आली, अगदी दोन तीन महिन्यावरती विधानसभा आली. या ठिकाणी भाजपला तर सुपडा साफ केला आपल्या पण सोलापूरमधनं.
बर बर.
विधानसभेला राजन पाटील यशवंत तात्या मानेला उमेदवारी जाहीर केली जवळपास. कसं होईल एकूण चित्र इथं?
नाही, तात्याचं काम तर चांगलं आहे इकडलं, त्यामुळे काही हे नाही.
हम्म, हम्म. देतील लोक फिरून निवडून?
हो, देतील.
बरं, नाहीतर परत जसं भाजपला जसं मा- लोकसभेला झालं तसं विधानसभेला झालं तर?
आता कसं आहे, लोकांची मनस्थिती कशी बदल तसं होणार ना.
हम्म, हम्म, बर.
पण काम तात्याचं चांगलं आहे.
चांगला आहे.
हां.
बर, तात्या फिरून निवडून देतील लोक पाटलाला.
तसं म्हणजे ब कसं लोकांचं काय सांगणार आपण.
हम्म. बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय घेतलाय बाजार घ्यायचा आहे?
घे जाय.
बर, आता झाला काय?
आत्ता झालो. हां, बोला की.
बर, आता विधानसभेचा पण बाजार भरणार आहे.
होय, भरणार आहे की.
सगळीकडे जिथे पक्ष तयारी लागली, जिथे आमदार व्हायसाठी होडाचढ लागली.
होय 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 लागले की.
आता इथनं जवळपास यशवंत तात्या मानेचं काम, यशवंत तात्या मानेचं जवळपास उमेदवारी फिक्स झाली आहे.
होय होय.
मग त्या रमेश कदम असतील, राजू खरे असतील किंवा लक्ष्मण ढोबळे असतील, यांची सुद्धा नावं चर्चेत आहेत. काय होईल मोहोळमध्ये एकंदरीत?
यशवंत त्याचं काम चांगलं आहे.
बर.
आमचा सरकोली पुळूज रस्ता बरेच दिवस पेंडिंग होता, ते रस्ते त्यांनी काम केलं आणि त्यांना आम्ही मतदान करणार आहे आणि त्यांना चांगल्या मताने निवडून येतील ते.
हम्म, हम्म. मग लोकसभेला काय आलं, लोकांनी का मत केलं नाही ते?
लोकसभेला काँग्रेसच्या
हां.
लोकसभेला काँग्रेसचं वातावरण होतं आणि भगीरथ भालकेंनी काँग्रेसला म पा पाठिंबा दिला, त्याच्यामुळे काँग्रेसला लोकांनी मतदान केलं.
बर. मग आता भगीरथ पण तिकडे तुतारीकडे चालली की आता.
मग काँग्रेस आणि महाविकास आघाडी आणि महा महायुती काय राहिलं, दोनच पार्टी आहेत ना, त्याच्यामुळे भ भगीरथ भालके तुतारी हातात घेणार आहेत.
हां हां. बरं, हां.
हां,
यशवंत माने लोक फिरून निवडून देतील चांगल्या पद्धतीने.
तसं तात्यांचं वैयक्तिक काम चांगलं चांगलं आहे बरं का, त्याचा काही विषय नाही.
हां हां. हम्म.
आता तात्या कोणत्या पक्षात उभा राहतात ते डिपेंड आहे, असा विषय.
हम्म. बर. मग कुठं उभं राहता त्यांनी?
तात्यांनी बहुतेक तुतारी घेतली तर बरं होईल तात्यांनी, असं वाटतं.
बरं, तात्याने तुतारी घेतलं बरं होईल.
हां, तात्यांनी तुतारी घेतली तर बरं होईल असं आम्हाला वाटतं वैयक्तिक.
बरं बरं, हां.
हां, लोकांचं काय माहीत नाही, पण
कोण आहे तात्याच्या विरोधात टफ फाईट देणार कोण आहे मोहोळमध्ये?
तात्याच्या विरोधात फाईट देणारा सध्या विरोधात तसा कोणच नाही, कारण बाकी लोकलचं तर काही कोणाचं काम नाही, सध्या तात्याचंच काम आहे, पण पक्षावर डिपेंड मतदान आहे.
हां. हम्म, हम्म. हम्म. बरं, हां.
पवारसाहेबांना लोक मानतात आणि पवारसाहेब जे म्हणतील ते होईल, तसंच होईल.
हम्म, हम्म. हम्म. तसं होईल. ठीक आहे, पवार साहेब जसं म्हणतील तसं होईल. अजून सुद्धा ते चित्र या ठिकाणी दिसतंय.
हेच गाव.
हीच गाव.
बर, काय लोक म्हणते, कोण म्हणते पवार साहेबाला, कोण म्हणते परत आहे आपलं भाजप.
काय नाही काय नाही, पवार साहेब सांगतील तेच आमच्यावर चालणार, बाकीचं काय
काय सांगितलं नाही अजून, कारण उमेदवार दिला नाही.
देतील की अजून, त्यांचं काय चालूच आहे.
मनात काय आहे नाही कोणी उमेदवार पाहिजे ते?
हा यशवंत त्याचं काम चांगलंच आहे.
मग यशवंत ते पवार साहेबाकडे नाही, ते तिकडे अजित पवारकडे.
नाही काय पवार साहेब देतील कोणतरी उमेदवार.
बर,
आहे ते त्याचं कामात चालू आहे पवार साहेब.
बर, तात्या ठीक आहे तिकडं?
होय, तात्या ठीक आहे, तात्याचं काम चांगलं आहे.
बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय चर्चा चालू आहे इकडं?
काय नाही, आमची एकच यशवंत तात्या जी का असेल ती कुठं जातील तिथं.
यशवंत तात्या कुठं जातील तिथं?
हा.
बर, लोक म्हणते भाजपला वैतागली ती म्हणते सगळी महायुतीला कोण मतं टाकत नाही म्हणते.
कोण म्हणतं? आमचा कार्यकर्ता चांगला आहे तो.
बर, कशासाठी त्यांना मतं कराय, काय काय केलं त्यांनी?
हा. त्यांनी आमच्या गावात भयंकर विकास केला.
बर, हा,
भयंकर विकास केलाय आणि चांगल्या पद्धतीची कामं पण केली ती मोठी.
बर, चालतंय. हा, मग आता त्यांच्या विरोधात कोण आता इथनं?
कोण येईल ती येईल.
बर,
आम्ही काय त्याचं कोण कोण असेल ते, आम्ही फक्त यशवंत तात्याचा माणूस.
बर बर, भाजप कसं आहे, काम तर केलंय भाजपने चांगली, काय बर, लोकसभेला पाडलं लोकांनी.
चांगली कामं केली. गावात आता कसं आहे माहिती आहे का, लोकसभा वेगळी आणि विधानसभा वेगळी.
बर, हा. आता कोण कोण मध्ये लोकसभेला लई लीड दिले भाजपवाल्यांतर,
देऊ द्या, काय सुद्धा होऊ दे, किती पण देऊ द्या.
इथे यशवंत तात्या माने.
यशवंत तात्या माने.
ठीक आहे, चला तुम्ही. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
पंडित गाडगे.
हेच गाव का?
हा, हेच गाव.
बर, काय आता लोकसभा संपली, लोकसभेला तर भाजपला इथं फटका बसलाय जोरात, काय होईल विधानसभेचे चित्र, काय होईल इथं?
शरद पवार मागे, शरद पवार शरद पवारच्या जे शरद पवार जे उमेदवार देते त्यांना मतदान.
आता लोक मग यशवंत तात्या माने पण भरपूर कामं केली, त्यांनाच परत निवडून द्यायचं आहे.
पण त्यांनी जर केले असले तरी शरद पवाराचं एवढ्या बार शरद पवारालाच द्यायचं.
काय कशासाठी शरद पवारला, काय कारण असेल शरद पवार? भाजपनं पण काय आता महिलांना दीड हजार रुपये चालू केलं, दुधाला पण आता दर वाढले तर.
नेक भाजप म्हणतंय पण ते नाही की.
बर,
नेक होय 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 म्हणते, काय दिले हो?
हां हां, आता रस्त्याची कामं ती भरपूर केली त्यांनी.
जी एस टी त्यामुळं भाजपवर लोक नाराज आहेत.
हां हां, बर.
हो, भाजप काय करतंय, चमच्यान देते आणि तांब्यान नेते शेतकऱ्याचं.
बर, हां.
त्यामुळं शेतकरी ह्या बारीन तर नाही ते त्यांच्या पाठीशी.
नाही ते शरद पवार साहेब म्हणतील.
नाही नाही, आम्ही तर स्वतः आमचं मत आहे बा.
ठीक आहे, म्हणजे अजून मोहोळ तुतारी वाजवायची.
हा, तुतारी वाजवायची.
ठीक आहे. मोहोळ कुठलं गाव?
सरकोली.
सरकोली. काय लोक भरपूर, काय चर्चा असते आता इथे विधानसभेची?
काय तुतारीचं दुसरं काय हो, शरद पवार राष्ट्रवादी.
कशासाठी?
काय पवार साहेब चांगले आहेत आपलं, पवार साहेबांनी पहिली कामं केली ती, शेतकऱ्याचं कर्ज माफ असू द्या, काय पण असू द्या, माफ केलेली ती.
बरं, हां.
काय दीड हजार भाजप सरकारने दिलं, काय काय दीड हजार देऊन काय आहे? गॅस मागला, तेल मागलं, पेट्रोल मागलं, सगळं महागाईच आहे. काय ससं काय आहे?
पगारी वाढली लोकांच्या.
काय पर शेतकऱ्याला काय वाढली, मग वाढणाऱ्याला वाढली, नोकरदाराला वाढली, शेतकऱ्याला काय हो? शेतकऱ्याला काय आहे महत्व? नाही, कुठं सुद्धा महत्व नाही. भाजप काळात तर महत्व कसलंच नाही.
आता उमेदवार कोण आहे शरद पवार कोण आता?
कुणीकडे अजून काय म्हणजे इकडं होय, अजून काय तसं काय अजून काय जाहीर झालं नाही, काय चर्चा अजून काय नाही.
तुमच्या मनात कोण आहे, कोण व्हायला पाहिजे इकडं?
काय तुतारीला अजून काय झालं ते राष्ट्रवादी काय कोण गाव होणार राष्ट्रवादी, आम्ही फिक्स मतदान राष्ट्रवादीला करणार.
फिक्स राष्ट्रवादीला, फिक्स मतदान राष्ट्रवादीला असं त्यांचं म्हणणं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सार्थक विजय सावळे.
हेच गाव.
सरकोली.
सर तर आता काय म्हणणं आहे, आता विधानसभा जवळ आली आहे, काय चर्चा चालू आहे?
आता विधानसभा आले, पण आता हे सध्या माळवं बघा तुम्ही महाग झाले, सध्याला महाग झाले, पण शेतकऱ्याला काय मिळतंय तुम्ही सांगा हे सरकारकडून? आम्हाला युवकांसाठी काय आहे? आम्ही मतदान करायचं पण आम्हाला काय मिळणार आहे युवकांसाठी? रोजगार म्हणता आणला, आता कुठे गेलं रोजगार? सरकारला तीच माझा प्रश्न आहे, रोजगार कुठे आहे? हा, महागाई वाढली आणि तुम्ही बघा शेतकऱ्यांच्या मुलांकडे आता अवस्था काय झाली सध्याला.
शिक्षण काय झाले?
बीकॉम चालू आहे सेकंड इयर.
बरं, मग बीकॉम झाले लागेल जॉब कुठं
लागेल हो, पण काय शेतीकडे बघायचं ना आम्ही.
बरं, शेती काय तोट्यात आहे?
तोट्यात नाही, आता शेतकऱ्याला काहीच नाही तर काय करायचं शेती करून?
महागाई म्हणतोय, माळव शेतकरीच नाहीये.
शेतकऱ्याच आहे की, पण आता घेताना महाग झाले ना.
बरं, महाग लागले.
हा
आता कसं करायचं? मतदान आहे का?
मतदान आहे की.
कोणाला करायचं मग आता इथनं?
शरद पवार साहेब म्हणतील ते.
शरद पवार साहेब म्हणतील तसं. ठीक आहे. गावामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेत असताना आता आमदारकी जवळ आली आहे, काय लोकांचा विचार चालू आहे आमदारकीसाठी?
हा, महाविकास आघाडीला मतदान द्यायचं.
महायुती का बरं नको?
काय महागाय लावले, जी एस टी हाय, खाजं मागवलं, कशा मागवली जी एस टीच लावतोय.
बर, नको.
हां
आता दिली महिलांचा फॉर्म भरला घरच्या दीड हजार रुपयाचा?
अहो काय त्याच्या पासपोर्ट आपल्याकडून वसूल करून घेतोय.
फॉर्म तर भरला घरचा?
नाही भरला.
काय बरं भरला?
काय करायचं, नकोच आम्हाला ते पैसे.
हा.
इलेक्शन पुरतं नुसतं लावले दोन दोन महिन्यासाठी नाही.
साहेब काय म्हणतात, काय म्हणताय?
बाया कामाला जाण्याचं शेतकऱ्याला काय बायाच मिळत नाही, ते उगाच येडे गेले, काय काय बायाचा दाखला आणा, हे आणा, ते आणा, सगळं असलाच गोंधळ चालू आहे. काय नाही भरला, काय करायचं भरून तर मिळलं तर पाहिजे, भरून नुसतं काय करता?
तुमचा घरचा फॉर्म भरला नाही? बर, मिळतं नाही भरून तर बघायचं काय होतंय.
नाही, काय उपयोग नाही त्याचा.
बर, दुधा जर वाढलं खरं आहे?
कसंच वाढायचं नुसतं आश्वासन नाही. आता कांदा कसा आहे चाळीस रुपये, आपला होता टायमाला पाच रुपये किलो दागिना. हा हा, बटाटा कसा आहे, टमाटा कसा आहे, त्याच्यावर काय सरकार बोलते?
बर, बर बर. हा, लय मोठा विषय तुमचा. काय काय आता घरचा बर,
भावासाठी काय आहे का नाही? बहिणीलाच आहे.
आता बहिणीला मिळालं, बहीण तुम्हाला दिली
तेवढं पुरते ना पंधरा पंधराशे रुपये महिन्याला.
भरलाय घरचा फॉर्म?
बा नाही नाही भरला, त्यांना बंदच आहे.
फॉर्म भरलाय? बर बर, सर्व्हर बंद आहे.
हा, सर्व्हर बंद आहे.
भरायचा नाही फॉर्म?
बघू, चालू झालं तर भरायचा.
भरायचा.
हा.
राम राम.
राम राम.
काय चालू आहे चर्चा?
काय नाही, हीच आपलं
आपलं परपंचाचं. आता आमदारकी जवळ आली.
आमदारकी आम्ही हाताशिवाय किंवा ह्याच्याशिवाय कुठे जातोय?
हाताने दुसरं काय, तुतारी काय?
तुतारी असो किंवा हे असो.
बर, कशासाठी आता मशाल तुतारी ती?
बस मशाल. मग ती कशा पाय त्यांनी काय केले?
कमळ घड्याळ का बरं नको?
कशा पाय पडते
काय नाही, शरद पवार काय म्हणते ते आम्हाला काय म्हणायचं?
हो, शरद पवार शिवाय दुसरं कोण नाही.
नाहीच घ्या त्याला, दुसरे कोण आहे? शरद पवार शिवाय दुसरं कोण आहे?
बरं, अजित पवार आहे त्यांचा पुतण्या.
पण काय बोल, मग असू दे, काय करायचं, आम्ही जुनी माणसं धरणार, आम्ही जुनी माणसं धरणार, जुनी माणसं धरणार, नवी धरत नाही.
जुनी माणसं धरणार.
हा,
बर, पवार साहेब म्हणतील तसं.
हा, पवार सांगत तसं.
बर बर. हा, चर्चा बर, आता उभं राहणार आहे कुठल्या पक्षातनं?
बहिरात आहे. होय. होय.
का आता ते कुठनं गाव उभा राहिला राष्ट्रवादी शरद पवार
बर.
हा हा.
पाहुणं काय म्हणते पाहुणे तिकडली?
मंगळच मसायचं पाहुणं बघितलं सोडतच नाही.
बर.
हां,
पाहुणे तसं मगडे आमचं आहे की
हां, काय म्हणते पाहुणं मग?
बहिरीशिवाय नाही.
पाहुणा तर तर गेल्याशिवाय आम्हाला आल्याशिवाय काय करते हो.
आज पतूर भारत नारायण मागं होते, आता बहिरीच्या मागं राहणार आहे.
हां हां.
हां,
बर.
हां,
ते भगीरथ असं
आता म मोगड्यातली लोक लई फुटली म्हणते तिकडली
काय सुद्धा फुटत नाही, उगं म्हणायचं आहे.
कुठले फुटत नसते तो
मोगड्याची.
हां.
म्हणायचं आहे, फुटत नसते हा
बर. त्यामुळे भगीरथदादाच.
हं.
भगीरथ.
आणि इकडं शरद पवार काय म्हटलं सर?
हां,
भगीरथामध्ये बी आर एसमध्ये गेलं, परत आता इकडे शरद पवार कर.
तेवढं करायला लागतं.
हां.
हां हां, तेवढं केल्याशिवाय पुन्हा ही जवळ म्हणते ती.
बर. पवार साहेब घेतील का त्यांना परत? तुतारी देतील का?
तू तर राहिली तर पंचायतीत केली.
हां, केलंय.
हां, नो नो दोन्ही एक कोणचं होणार येणारच आहे.
बर. अभिजित अभिजित पाटील बी आहे का अजून?
हां, जागा अभिजित पाटील आहे माढ्याकडं.
माझ्याकडे आहे काय?
हां,
कारखानाही मोठा इथं त्यांच्याकडे.
मग कारखान्याला खांद्यावर घेऊन फिरायचा काय मोठा
तर लय मोठा आहे कारखाना. हां.
हा.
असला तर? हा कारखान्याला खांद्यावर घेऊन फिरायचा काय मोठा आणि बारका बघायला?
बर. हा
आम्हाला माणसं बघायची, ती कारखाना बघायचा नाही, ही बा माणसं बघायची ती.
हा हा हा. ठीक आहे. अशा पद्धतीनं विधानसभेचा ग्राउंड रिपोर्टला सुरुवात करत असताना आज सरकोली गावातून पहिला विधानसभेचा ग्राउंड रिपोर्ट आपण बघताय आणि त्या माध्यमातून या गावामध्ये जर चौकशी केली असता तर आपण या मोहोळ मतदारसंघातले हे गाव आणि त्या गावामध्ये यशवंत तात्या माने असतील, रमेश कदम साहेब असतील किंवा राजू खरे यांचं नाव चर्चेत असताना लोकांसोबत चर्चा केली असताना जवळपास अजून कोणाचा उमेदवार कोणता पक्ष हे जाहीर झालं नसलं तरी पण लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. ते यशवंत तात्या मानेंनी काम पाच वर्षात मोठ्या प्रमाणात कामं केली असं सुद्धा लोकांनी सांगितलं आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा वैयक्तिक त्यांचा जनसंपर्क असेल किंवा गावातल्या लोकांचा त्यांचा टच असेल हा मोठ्या प्रमाणात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने असल्यामुळे लोक त्यांना फिरून निवडून देईल असं सुद्धा लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून लोकांचा त्या ठिकाणी भाजपवरती रोष अजून लोकांना दिसतोय. शरद पवार जो उमेदवार देतील तो आम्ही चांगल्या पद्धतीने निवडून आणू, चांगल्या पद्धतीने मतदान करू हे सुद्धा या लोकांनी सांगितलं. खरं तर हे गाव हे गाव स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचं गाव आहे आणि त्यांच्या विचारावर त्यांना मानणारा अजून मोठा वर्ग या ठिकाणी आहे. मग त्यांचे चिरंजीव भगीरथदादा भालके असतील ते काय सांगतील ह्याच्याकडे सुद्धा लोकांचं लक्ष आहे. ते जो पक्ष निवडतील त्या उमेदवार मोहोळमधून निवडून आणायचा असं लोकांची चर्चा चालू आहे. बघूया अजून विधानसभा अगदी दोन तीन महिन्यावरती आले, उमेदवार कोण फिक्स होतील अजून सुद्धा संभ अजून सुद्धा चर्चेचा विषय. तत्परती लोकांनी आता सांगताना लोकांच्या माध्यमातून आलं की यशवंत माने चांगली कामं केली आणि त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान देऊ आज सुद्धा लोकांनी निवडून आले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होतं हे आपण बघूयाच. कॅमेरामन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सरकोली.